A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. भ्रष्टाचार प्रकरणी कारवाई करावी, अन्यथा अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा. विराट राष्ट्रीय लोकमंच कॉन्सिलचे संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख लाल यांनी मुख्यमंत्र्यांना पाठविले निवेदन. गृह विभागातील जेल प्रशासन दुप्पट दराने अन्नधान्य खरेदी करून सर्रासपणे शासनाची आर्थिक लूट करून कोट्यावधीचा भ्रष्टाचार करीत आहे. गृहमंत्र्यांनी या प्रकरणात चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा एक सप्टेंबरला मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर अर्धनग्न आंदोलन करून निषेध नोंदविला जाईल, असा इशारा विराट राष्ट्रीय लोकमंचचे संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख नईम शेख लाल यांनी दिला आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री, मुख्य सचिव, गृह अप्पर मुख्य सचिव, गृहप्रधान सचिव व पोलीस संचालकांना अकरा ऑगस्टला ईमेलद्वारे पाठवलेल्या निवेदनात नमूद केले आहे की गृह विभाग कार्यालय, अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे या कार्यालयाच्या निविदा व स्वीकृती पत्रानुसार तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस गट क्रमांक एक धान्यामध्ये कडधान्य, डाळी, न्याहाराचे पदार्थ, चहा, स्निग्ध पदार्थ, मसाल्याचे पदार्थ या गटातील वस्तूंच्या पुरवठ्याची ई निविदा प्रक्रिया एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीकरिता वीस कोटी एकोणीस लाख सत्तर हजार चारशे पन्नास रुपये प्रतिवर्षास मंजूर केली होती. त्याला वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दर मंजूर केले आहेत. मंजूर दर पत्रा पत्रकाची बाजार दराशी आणि इतर विभाग, ज्यामध्ये समाज कल्याण, आदिवासी विभाग व इतर ठिकाणच्या वस्तूच्या मंजूर दराशी तुलना केली असता गृह विभागामार्फत मंजूर केलेले दर हे बाजार दरापेक्षा दुपटीने किंवा त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे सदर निविदा प्रक्रिया रद्द करावी आणि दोषीविरुद्ध कारवाई करून झालेली नुकसान भरपाई वसूल करून शासन खाती जमा करावी. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याने एक सप्टेंबरपर्यंत कारवाई करावी, अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर अर्धनग्न आंदोलन करून निषेध नोंदविला जाईल, असा इशारा विराट राष्ट्रीय लोकमंच कॉन्सिल एन जी ओ हिंगोलीच्या वतीने शेख नईम शेख लाल, शेख नौमान नवेद, शेख बासित, रवी जयस्वाल, शेख शहानवाज, पठाण साजिद, सतीश लोणकर, शेख आवेज, मोहम्मद आमेर, शेख अफरोज यांनी दिला आहे. या निवेदनावर राष्ट्रीय तथा संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेखलाल यांची स्वाक्षरी आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.